राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना. या योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलाम सुफलाम, कृषी क्षेत्राचा होणार विकास. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झालाय. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी आणि तलावांचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पांमुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील, यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागला. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे.
मला आवर्जून असं सांगावं असं वाटतं की ह्या आधी आमच्या ज्या विहिरी होत्या, विहिरींना कमी प्रमाणात पाणी असल्यामुळे आमचं जे क्षेत्र जे होतं भरपूर मोठं क्षेत्र असल्यामुळे, परंतु विहिरींना पाणी नसल्यामुळे आमचं क्षेत्र पडीत राहायचं. आणि खरोखर ही योजना आल्यापासून आम्हाला ह्या योजनेचा आम्हाला स्वतःलासुद्धा लाभ भेटला आणि असाच अनेक शेतकऱ्यांना या योजनेपासून लाभ भेटला आणि चांगल्या प्रकारे शेती बागायताखाली आल्यामुळे सर्वांचं उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ झाली. म्हणून मी सरकारचं पुनश्च एकदा खूप खूप असं आभार मानतो आणि अशाच नवीन नवीन योजना शेतकऱ्यांसाठी राबवावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.